नागपुरात हिवाळी अधिवेशनाला सुरुवात. नागपुरात होणाऱ्या हिवाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस. राज्याच्या विधिमंडळाचे आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू. 8 डिसेंबर ते 14 डिसेंबर पर्यंत नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू राहणार. एक आठवडा हिवाळी अधिवेशन चालणार अशी माहिती समोर येत आहे. सभागृह तापणार की नाही आता काळ ठरवेल, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं वक्तव्य. राज्याच्या विधिमंडळाचे आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू झाले असून उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृह तापणार की नाही आता काळ ठरवेल अशी टीका केली आहे. सत्ताधाऱ्यांना संविधानाची भीती राहिलेली नाही, विरोधी पक्षनेतेपदावरून नाना पटोले यांची सरकारवर टीका. आजपासून हिवाळी अधिवेशन सुरू झाले असून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात विरोधी पक्ष नेते नाही असे चित्र पाहायला मिळत आहे. यावर नाना पटोले यांची प्रतिक्रिया समोर येत आहे. विरोधी पक्ष नेत्याची तातडीने नेमणूक करायची मागणी नाना पटोले यांनी केली आहे. खुर्चीसाठी कोण काय करतो हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे, आमदार भास्कर जाधव यांचं वक्तव्य. आमदार भास्कर जाधव यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला आहे. खुर्चीसाठी कोण काय करतो हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे असं म्हणत सरकार सत्तालोभी असल्याचा आरोप आमदार भास्कर जाधव यांनी केला आहे. तपोवनातील झाडं वाचवायला अभिनेते सयाजी शिंदे राज ठाकरेंच्या भेटीला. नाशिकमध्ये वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून वातावरण तापले आहे. याच पार्श्वभूमीवर सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. मुंबईतील शिवतीर्थ निवासस्थानी या भेटीचे आयोजन करण्यात आले.